ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये भूमीने तिच्या मैत्रिणीला कॉल केलेला असतो, कारण भूमीचं आधीचं नाव हे भूमी पाटील असं असतं आणि आता पटवर्धन. त्याबद्दल तिला आता काहीतरी खेळी खेळायची असते, कारण रागिणीचा पापाचा घडा भरला आहे आणि रागिणी आता जे काही कटकारस्थानं करताय त्यामध्ये आता माझं नाव बदलून पुढे काही फायदा होतोय का क्षितिजाला मिळवण्यासाठी, याचा ती विचार करत असते. तर सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात, ते नाश्ता करत असतात. तेव्हा आता भूमीला आज काही झालं तरी गीतांजलीबद्दलचं सत्य रागिणीचं सगळ्यांसमोर सांगायचं असतं, म्हणून ती सुद्धा येऊन तिथे नाश्ता करायला बसते. त्याच वेळेला आता रागिणी आत्या ह्या एकदम मूडमध्ये नाश्ता करत असतात. मग आता भूमी ही म्हणत असते की आकाश, मला तुला काहीतरी सांगायचं होतं, ते म्हणजे ह्या गीतांजली मॅडम आहेत ना, त्या आधीपासून ओळखतात वाटतं रागिणी आत्यांना. तेव्हा आकाश म्हणतो की हो का, मग त्याचं काय गं भूमी? मग भूमी म्हणते की अहो, मला असं वाटतंय की अबोलीला गीतांजलीचा रेफरन्स रागिणी आत्यांनी दिला आहे. तेव्हा आता असं बोलल्यावरती रागिणी ही पूर्णपणे शॉक होते, पण तिचा चेहरा खूप असा बारीक होतो. मग आता आकाश म्हणतो की राग भूमी, तू हे काय म्हणत आहेस, रागिणी आत्यांनी रेफरन्स दिलाय, मला तरी असं वाटत नाही. हे बघ, तुला जर माहिती असेल ना तरच बोल. भूमी, नुसता अंदाज लावून तू रागिणी आत्याचं नाव का घेतेस, का त्यांना वेड्यात काढते? तिथे आकाशला खूपच राग येतो, कारण त्याचं असं म्हणणं असतं की काही झालं तरी भूमी तू रागिणी आत्याचं नाव का घेते आणि एकही गोष्ट रागिणी आत्याची खरी निघत नाही. तेव्हा मला नाही वाटत की रागिणी आत्यानेच अबोलीला रेफरन्स दिला आहे. मग आता भूमी म्हणत असते की मी खोटं का बोलेल, पण मला माहीत आहे की रागिणी आत्यानेच हा रेफरन्स दिला आहे. मग रागिणी आत्या ह्या खूपच बारीक तोंड करतात आणि म्हणतात की अगं भूमी, तू असा गैरसमज का करून घेते, मी सुद्धा ह्याच घरातील आहे, तुमचं बाळ काय आणि माझं हे कोणीच नाही आहे का, माझंसुद्धा नातवंडच आहे ना, मग मी त्या लहान तान्हुल्याबद्दल असा विचारच कसा काय करू शकते की तुमचं बाळ तुझ्यापासून तुमच्यापासून दूर व्हायला पाहिजे. भूमी, अगं तुझा काहीतरी गैरसमज होतोय, मी खरंच सांगते, गीतांजलीला मी ओळखत जरी असले तरी मी हा रेफरन्स दिलेला नाही आहे, माझा कोणाशीही कॉन्टॅक्ट नाही आहे, असं आता भूमीला रागिणी एकदम कळवळीने सांगत असते. त्यावर आकाश आता भूमीवरच चिडतो आणि म्हणतो की भूमी, तुला ना काही समजतच नाही, तू विनाकारण त्या रागिणी आत्याचं नाव खराब करतेस. अगं त्यांचं काहीही चुकत नाही आहे, त्या उलट आपलं बाळ परत यावं म्हणून किती प्रार्थना करतायत, देवाजवळ साकडं घालते आणि तू का त्यांच्यासमोर असा गैरसमज मांडते. त्याच वेळेला आता आजी ह्या म्हणतात की अबोलीचा नंबर आहे ना, मग तिलाच विचारा ना फोन करून की तिला हा रेफरन्स कोणी दिला आहे. आता आजी लगेच फोन लावतात आणि म्हणतात की अबोली, अगं मला एक सांग, तुला त्या गीतांजली मॅडमचा रेफरन्स रागिणी आत्याने दिला का? तेव्हा अबोली म्हणते की नाही, त्यांनी मला दिलाच नाही आहे रेफरन्स. हा रेफरन्स नाही, मी गो गीतांजलीचं नाव आधीपासून ऐकून आहे, त्यामुळे मी डायरेक्ट जाऊन त्यांनाच भेटली आणि मग आमची केस केसला सुरुवात झाली. तेव्हा आता भूमीला धक्काच बसतो, पण भूमी म्हणत असते की अबोलीसुद्धा खोटं बोलते आजी, ती खूप बदलली आहे. तुम्ही आकाशला विचारा, आम्ही तिच्या घरी गेलो तरीसुद्धा तिने आम्हाला हाकलून दिलं, म्हणजे आधीची अबोली ही अबोली राहिलेली नाही आहे. त्याच वेळेला तर रागिणी म्हणते, हे बघ भूमी, मी अगं तुमच्यासाठी इतका जीव काढते पण तरीसुद्धा तुला मीच वाईट वाटते, जाऊ दे, मी चुकीची आहे बस. असं म्हणून आता त्यांना खूप राग येतो. तर आकाश रागानेच रूममध्ये निघून जातो. तर भूमी पण त्याच्या मागेच तिकडे येते आणि म्हणते की तुम्हाला काय झालं आता इतक्या रागाने उठून यायला? तेव्हा आकाश म्हणत असतो की भूमी, मला खूप चिंता वाटते, एकतर तू रागिणी आत्याचं नाव आज जे काही घेतलं ना ते मला पटलेलंच नाही, आणि दुसरं म्हणजे तुला माहीत आहे का आपल्या वकिलांनी आपल्या केसमधून माघार घेतली आहे, परांजपे वकील हे आप आता आपली केस नाही घेते. तेव्हा रागिणी सॉरी भूमी असं म्हणते की ह्या शॉर्ट टाईममध्ये आपण काय करणार आहोत, कारण आता उद्या आपली तारीख आहे आणि आपल्याला वकीलही नाही आहे, तेव्हा आता आपल्याला काहीच पुरावा राहिला नाही, आपल्या बाजूने कोण बोलेल? तर आकाश म्हणतो मलासुद्धा ह्याच गोष्टीचं टेन्शन आलं आहे गं भूमी. म्हणजे अचानक अचानकच त्यांचा फोन आला आणि ते म्हणाले की सॉरी, मी तुमच्या केसमधून बाहेर पडतोय, पण मला कळतच नाही की अचानक त्यांनी केसमधून माघार का घेतली आहे. तेव्हा भूमी म्हणते की त्यांना कोणी प्रेशराईज करते का, त्यांना ही केस लढण्यामागे कोणीतरी थांबवते का? आता आपण याची चौकशी करूयात. मला डाऊट येतोय की नक्कीच हे कोणीतरी मुद्दामून करते की कारण आपण ही केस जिंकू नये म्हणूनच हे अचानकपणे कोणीतरी केलं आहे. त्यावर आता आकाश म्हणत असतो की आपल्याला याचा शोध लावावा लागेल भूमी, अगं हे कोणी केलं आहे? आपला वकील हा एक दिवस अगोदर केसमधून माघार घेतोय म्हणजे नक्कीच त्याला कोणीतरी सांगितलं आहे. मग आता आकाश आणि भूमी त्याच गोष्टीवर विचार करतात. तर इकडे आता रागिणी ही बाजूला असते, बाहेर येऊन संत्याला कॉल करते आणि सगळी खबर काढून घेते आणि संत्याचं खूप कौतुक करत असते. म्हणते की वा पठ्ठ्या, तू तर माझं आज भारी काम केलं, त्या परांजपे वकिलाला तू पैसे भरवले आणि त्याचं तोंडच बंद केलं, तेव्हा त्याने माघार घेतली ना भूमीच्या केसमधून, मग बरं झालं. आता बघूयात हा आकाश आणि भूमी कोर्टाला काय पुरावा देतोय. मला नाही वाटत की त्यांच्याकडे काही पुरावा असेल आता. आता ही केस आपणच जिंकू आणि भूमीला तिची मुलगी काही परत मिळणार नाही असं सुद्धा त्या म्हणत असतात. पण इकडे आता भूमी आकाशला म्हणत असते की आपल्याकडे पुरावा नाही आहे, उद्या आपण कोर्टाला काय दाखवणार आहोत, तिथे आपण काय स्टेटमेंट द्यायचं, आणि मला समजत नाही आहे की आपली क्षितिज आपल्याला भेटेल ना, त्यामुळेच आता मला खूपच चिंता वाटते. तर आता आकाश हा काहीतरी कामानिमित्त बाहेर जातो, तर मनू तिथे येते. तर भूमी त्यावेळेला आता आकाशने ते भिंतीला लावलेली कविता वाचत असते की मेहनत करने वालों की कभी हार नाही होती. आता ही कविता ऐकल्याबरोबर तिला काहीतरी आठवतं. मग आता मनूताईला ती सांगत असते की अगं आज मी रागिणी आत्यांना डायरेक्ट बोलली की तुम्हीच अबोलीला गीतांजलीचा रेफरन्स दिला आहे, पण त्यावेळेला ते असं दाखवत होते आकाशसमोर की त्यांची काहीच चुकी नाही आहे. तेव्हा मनुताई म्हणते की अगं त्या कशा कबूल होतील, चोर चोरी करून जातो हे स्वतःहून कधी कबूल होतो का? तसंच रागिणी आत्यांचं पण झालं आहे भूमी, पण तू मात्र एकटी पडली आहेस, कारण आकाशचा तुझ्यावर विश्वास नाही आहे ना, त्यांना फक्त रागिणी आत्यावरच विश्वास आहे. मग आता भूमी सांगत असते की उद्या कोर्टात तारीख आहे, तेव्हा मी काय पुरावा देऊ गं म्हणू, मला कळतच नाही आहे की उद्या कोर्ट हे कोणाच्या बाजूने बोलेल, कारण त्यांना पुरावा लागतो, पण माझ्याकडे आता पुरावाच नाही आहे. आणि अबोलीकडे तर गीतांजलीसारखी वकील आहे म्हटल्यावर ती काही जिंकेल का गं? मग माझी क्षितिजा मला काहीच कधीच नाही मिळणार का? असं आता खूप इमोशनल होऊन मनूला सांगत असते. मग मनू म्हणते की मी काय म्हणते मानसी, सॉरी भूमी, ऐक माझं, आपण त्या पौर्णिमाच्या रूममध्ये जाऊन ते बाळाचं दुपटं तरी आणूयात ना, जेणेकरून कोर्टाला दुपटं तरी दाखवू शकतो. मग भूमी म्हणते की ठीक आहे चल. तर दोघे आता पौर्णिमाच्या रूममध्ये येतात, सगळं काही आता तिथे झडती घ्यायला लागतात. तर पौर्णिमाच्या कपाटाला लॉक असतं म्हणून ते आजूबाजूला पाहता, पण त्यांना एकही पुरावा मिळत नाही क्षितिजाबद्दलचा. मग आता त्या विचार करत असतात, त्याच वेळेला पौर्णिमा तिथे येते आणि लगेच आता भूमीला पाहून म्हणते की काय गं, तुम्ही दोघीजणी माझ्या रूममध्ये काय करताय, कसली झडती घ्यायला आला होतात? तेव्हा आता भूमी आणि भूमीला आता धक्काच बसतो, तिला काही सुचत नसतं की आता मी काय बोलू. आता भूमी तिला म्हणत असते की प्लीज मला एकदा, फक्त एकदा तुझा रूम पाहू दे. तेव्हा आता मनुताईसुद्धा येते आणि म्हणते की प्लीज पौर्णिमा, तुझ्या रूममध्ये पुरावा नाही आहे ना, मग मला एक सांगते बाळाचं दुपटं कुठे ठेवलेस तू? मग आता भूमी सांगू लागते की ज्यावेळेस आम्ही गीतांजली मॅडमला भेटायला चाललो होतो तेव्हा आमच्या बॅगेमधलं दुपटं काढून त्याच्यामध्ये पैसे तूच कोंबले होतेस ना गं, असं आता स्पष्टपणे अबोलीला ती विचारत असते. त्यावर अबोली म्हणते की नाही, मी नाही केले का असं, मी का तुझ्या डॉक्युमेंटचे फोटो काढून घेऊ आणि त्याच्यात पैसे टाकू, मला तुझ्या त्या याच्याबद्दल काय करायचं आहे, बॅगेत काय ठेवलं काय नाही त्याच्याबद्दल मला काय करायचं आहे, मी खरंच काही केलं नाही आहे भूमी, विनाकारण माझ्यावर आरोप करू नको. तेव्हा आता भूमीचं पौर्णिमा काय ऐकायलाच तयार नसते. तर आता ते मनुताई म्हणते की अहो पौर्णिमाताई, कशाला इतका स्ट्रेस घेताय आणि दुसऱ्यांना पण स्ट्रेस देताय, सरळ सरळ सांगून द्या ना खरं काय आणि खोटं काय ते. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते की कसलं खरं? तेव्हा आता मनू म्हणते की म्हणजे गीतांजली मॅडमला अबोली खोटं बोलली आणि ही स्टेटमेंट कोणी दिले? तेव्हा आता दी ही भूमीलासुद्धा आता धक्काच बसलेला असतो, कारण परांजपे वकील आपल्या हाताशी नाही आहे आणि मेन म्हणजे पौर्णिमा तो पुरावा द्यायला पण तयार नाही आहे. त्यावेळेस आता पौर्णिमा ही आता खूपच टेन्शनमध्ये असते, कारण तिलासुद्धा आता कुठेतरी भीती वाटायला लागते की आता काय होईल, ही भूमी तर जरा जास्तच खोल पाण्यात पडायला लागली आहे असं आता पौर्णिमाला वाटत असतं. मग आता भूमी आणि आकाश तिथून निघून जातात.
आणि नाही सॉरी मनू ही काय मनुताई आहे ती रिक्वेस्ट करायला लागते पौर्णिमाला की प्लीज अगं तू ते बाळाचं दुपटं घेतलं आहे ना ते प्लीज आम्हाला परत कर, परत आम्ही तुझं नाव पण घेणार नाही, प्लीज एकदा. मग मनुताईची रिक्वेस्ट ऐकल्यानंतर आता इथे म्हणजे पौर्णिमा ही ते दुपटं तिच्या कपाटातून आता लॉक करून काढून घेते आणि ते दुपटाचा बॉक्स भूमीच्या हातावर ठेवते आणि म्हणते घे घे, तुला दुपटंच हवं आहे ना, घे मग. आता भूमी ते बॉक्स उघडते तर त्या बॉक्समध्ये पूर्ण राख असते. तर भूमी म्हणते की हे काय, याच्यामध्ये दुपटं नाही, याच्यामध्ये कसली तरी राख आहे. तेव्हा आता पौर्णिमा सांगू लागते की हे तुझ्याच बाळाच्या दुपट्याची राख आहे, मला माहीत होतं तू कधी येशील आणि माझ्याकडे ते बाळ मागशील. तेव्हा आता माझ्याकडे बाळ नाही, सॉरी बाळाचं दुपटं मागशील, पण माझ्याकडे बाळाचं दुपटं नाही आहे पण राख तर आहे. तेव्हा आता भूमीला मोठा धक्काच बसतो की हे काय काय होते माझ्या बाबतीत. तेव्हा आता ती विचारच करायला लागते आणि मनूलासुद्धा आता ह्या गोष्टींचा खूपच त्रास होत असतो. तर आता पुढे आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अबोली आणि गीतांजली ह्या दोघी आता कोर्टामध्ये येतात. तिकडे आता भूमीला विटनेस बॉक्समध्ये उभं केलेलं असतं आणि तिला आता क्षितिजाबद्दलचं स्टेटमेंट द्यायला गीतांजली वकील बोलायला लावतात की पहिले अगोदर मला हे सांगा की काय घडलं होतं. मग आता भूमी सांगू लागते की हॉस्पिटलमध्ये माझ्या क्षितिजाला ॲडमिट केलेलं होतं, त्यानंतर तिथे एक अचानक एक व्यक्ती येते आणि माझ्या क्षितिजाला उचलून नेते आणि त्यानंतर तिच्यावर किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होतो. मला हे समजत नाही आहे की आमच्या दोघांचं बाळ आमच्यापासून दुरावलं आहे आणि ते आमचं परत कधी होईल, कारण आता अबोलीने सुद्धा असं मन लावलं आहे की ह्या बाळाला मी कधी परत देणार नाही कारण माझं हे बाळ आहे. तर आकाश आणि भूमीला सुद्धा तिने खूप ऐकवलेलं असतं आणि त्यामुळेच आता इथे आता सगळ्यांनाच खूप टेन्शन येतं. तर सगळेजण आता आश्चर्याने पाहू लागतात. तर प्रेक्षकांनो पुढे आता बघणार आहोत की पटवर्धन कुटुंबियावर मोठं संकट आले, कारण क्षितिजा हरवली आहे. तर इकडे आता भूमीला पण अटक केलेली आहे. कारण भूमीला अटक याच्यासाठी केली कारण तिने अबोलीच्या घरी जाऊन क्षितिजाला हिसकवण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यामुळेच अबोलीने तिच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला असतो. त्यामुळे आता मीनाक्षी सॉरी म्हणजे मानसी खूप टेन्शनमध्ये असते. प्रेक्षकांना पुढे आता भूमी पण आता टेन्शनमध्ये येते आणि खूपच विचार करू लागते. तर पाहूयात आता पुढे काय काय होणार आहे ते उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे टेली सिरियलचे रिव्ह्यूचे अपडेट तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग इथेच थांबणार आहोत, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.